Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गेल्या 2 दिवसांपासून नांदेडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. संततधार पावसामुळे कंधार तालुक्यातील कोटबाजार या गावातील घराची भिंत कोसळून झोपेत असलेल्या पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला. शहर आणि ग्रामीण भागातील परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. ग्रामीण भागात पावसाचे पाणी अनेक वस्त्यांमध्ये शिरले आहे आणि तेथील नागरिकांना त्यांची घरे सोडून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे लागत आहे. मुसळधार पावसामुळे पेनगंगा नदीला पूर आला आहे आणि नदीचे पाणी आजूबाजूच्या वस्त्यांमध्ये शिरले आहे. त्याचप्रमाणे इसापूर धरणाचे दरवाजे देखील उघडण्यात आले आहेत आणि पैनगंगा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे. नदीकाठच्या रहिवाशांना सतर्क राहण्याचे आणि सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.